नाही नाही, येतोय, साऊंड येतोय मला, काही टेन्शन नाही. हो हो.
आपल्या संतोष भैयाबद्दल आपण सगळेजण इथं जमलोय. शेवटी
तुम्ही बोलू नका माईक जवळ.
आपला बांधव आहे, आपला भाऊ आहे. इतका वेळ सरकार आपल्या भावाच्या देहाची विटंबना करायला लागलं, खेळ करतंय. चोवीस चोवीस घंटे आपला बांधव आपल्या डोळ्यासमोर तिथं खेळ केल्यासारखा, विटंबना केल्यासारखं ठेवणं हे बरोबर वाटत नाही. थोडस आपणही सगळे सगळ्यांची भावना सारखी थोडं समजून घ्या. आपला भाऊ आपल्यात राहिला नाही, त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलंय. किमान त्यांच्या पश्चात तरी त्यांच्या देहाची विटंबना व्हायला नको. आज चोवीस घंटे उलटून गेले, आज देह तिथं पडू नये. सरकार खेळ करतंय, विटंबना करतंय मुद्दा म्हणून मराठ्यांचा असल्यामुळं किमान आपल्याकडून नको व्हायला. त्यांचे अंत्यसंस्कार होणं मायबापावर गरजेचं आहे. मी आधी तुमचा आहे, हे बरोबर होत नाहीये. इतका वेळ आपल्या भावाच्या देहाचे तिथं तसं बिना नियमचं पडून राहणं आणि अंत्यसंस्कार न होणं. आपण लढत राहू, तिथं आपल्याशी दगाफटका होईल, तिथं आपल्या भावासाठी आपण लढू, परंतु अंत्यसंस्कार व्हायला पाहिजे. कारण त्या देहाशी, त्या प्रेताशी आता विटंबना नको व्हायला. खूप वेळ होऊन गेला. आपणही सगळेजण एकाच जागेवर बसून त्या भावाच्या न्यायासाठी जे काय एफ I आर मध्ये अडचणी होत्या त्या दुरुस्त केल्या, हे तुमच्या समोर मला सांगणं गरजेचं आहे. दुसरं की तुमची मागणी होती की दोन P S I P I आणि पी एस I निलंबित झाले पाहिजेत. महा महाजन आणि पाटील यांना निलंबित करा अशी आपली मागणी. तर पी एस I हे एस पी साहेबांच्या अधिकारात आहे. तर त्यांनी असं सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत निलंबित केलेलं पत्र देतो. साहेब बरोबर आहे की एक अकरा वाजता तुम्ही साडेनऊ आपला अकरा वाजता जा, पण हे खरं आहे ना? म्हणजे मला लोकांच्या पुढं बोलायचं आहे की त्यांनी सांगितलं त्याला मी कारण मी इथं आहे असं म्हणणं आहे त्यांचं. पत्र काढायला लागेल मला तिथं जाऊन असं म्हणणं आहे. मग तुमच्या साक्षीनं त्यांनी सांगितलं की मी नऊ वाजेपर्यंत त्याला निलंबित करतो आणि पत्र देतो, तरी अकरा वाजेपर्यंत म्हणलं. आपल्याला मान्य आहे का सगळ्यांनी? आणि त्या महाजनचा अधिकार त्यांच्या ह्याच्यात येत नाही, तो आयजींकडे जातोय. तर यांनी साहेबांनी जर अहवाल ताबडतोब पाठवला, हे जजमेंट इथं असूनही करता येत आहे, पण ते आता करत नाहीये. त्यांनी तो अहवाल दिला तर आयजी साहेबांनी सांगितले त्यांच्याकडं की हो म्हणले तरच मी हो म्हणतो, नाही तर मी पण नाही म्हणायला तयार. की त्यांनी सांगितलं यांचा अहवाल आला तर आम्ही त्याला पण निलंबित करतोय. साहेब असा निरोप तुमच्या आयजी साहेबाचा आलाय का?
म्हणजे दोन दोन दिवसात अठ्ठेचाळीस तास अहवाल पाठवा.
दोन दिवसात त्यालाही निलंबित करतो असं अहवाल पाठवल्यावर करतो असं त्यांचा निरोप यांच्याकडेच आला. मग आता काही गोष्टी मागं पुढे गेल्यात, घंट्यावर गेल्यात, काही दोन दिवसावर गेल्यात.
हनुमान दादा, हनुमान डबल फोन. तुमची का?
त्या दोन गोष्टी झाल्यात. त्याच्यात तुमचं जे मत असेल ते मी करतो, माझं मत तुमच्यावर लादिणार नाही. फक्त पूर्ण तुम्हाला मी सांगायला लागलो अगोदर. नंतर तुम्ही म्हणलात हे नाही जमत तर मी तुमच्या शब्दाच्या पुढं जात नाही. तिसरा विषय असा होता की ते आरोपी लवकर अटक करा, तर त्यांचे पथक रवाना झाले. किती झाले?
दोन पथकं सकाळपासूनच आहेत.
दोन पथक सकाळपासून त्यांच्या रवाना झाले.
लांब लांब
सापडते लवकर, नाही सापडे तर आपल्याला जर घडले
लांब लांब गेलेले.
दिसले पुढं तर आपण नाही.
आरोपीची गाडी वाशीमध्ये पण नाहीये, सांगितलं वाशीमध्ये अटक आहे गाडी.
मग आता ह्या पोलीस बांधवांची शोध घेण्याची जबाबदारी त्यांची. ते आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करतील, त्यांना कठोर कारवाईसाठी सगळे क्षेत्र ते फिरवतील. आपली चौथी मागणी होती सीआयडी चौकशी झाली पाहिजे, तर तीही मागणी मंजूर केली असं
बरोबर.
त्यांनी सांगितलं. आता विश्वास किती ठेवायचा किती नाही ठेवायचा ते तुम्ही ठरवा, मला सांगा. पण पण त्यांनी त्यांच्याकडे तोही निरोप आलाय की सीआयडीची चौकशी करण आम्ही करतोय आणि ती पण पत्र काढतोय म्हणून. कुणाचा निरोप आलाय?
शासनाचं.
शासनाचा आलाय त्यांच्याकडे. पुन्हा बसू, पुन्हा लढू, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे ना. पण माझं सगळ्यात मोठी तळतळ ही आहे की ती बॉडी लय वेळ आपण तिथं आपल्या भावाचे ठेवणं ही माझी सगळ्यात मोठी तळतळ चालली. ती चोवीस घंटे उलटून गेले. बरं, हे नुसतं माझं एकट्याचं म्हणणं नाही, यांचं सुद्धा गावकऱ्याचं पाच सहा जणांचं म्हणणं आहे, माझं एकट्याचं नाही. पुढं माझ्या तोंडासमोर जे आहेत ना त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की लय वेळ नको आता, हे पाच सात कामा लागलेत कामाला, कमीत कमी सोयीला लागलेत. हे पण हे शासन लावत नव्हतं, यांनी सोयीला लावलेत. तुमचं आणखीन एक मागणी होती की त्या बांधवांना संरक्षण मिळालं पाहिजे, ते भावांना त्यांच्या जीवाला धोका आहे. हे पण
I witness, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्यांना संरक्षण दिलं. उद्यापासून देतो.
हा, मला तर नाव बी सांगितलं ना कोणीतरी, नाही हो, त्या पोलिसांचं नाव सांगितलं, रुजू झालं दिलंय म्हणून नाव पण सांगितलं ना, पत्र पण आलंय. एस पी साहेबाला माहितच नाही वाटतं, तुम्ही परस्पर दिलं का काय?
दुपारी दुपारी काढलं ॲडिशनल एस पीनी.
मग आता कोणतं राहिली मागणी? सरकारी वकील ते ती ती मागणी करू आपण, ती बी त्यांनी मला वाटतं मान्य केली, तरी मी लढन त्यासाठी. सरकारी वकील या सीआयडी साठी जरी त्यांनी गठीत नाही केलं तर पुढं पाठपुरावा करू. हा,
मेन सूत्रधार या घटनेमागचा.
तुम्ही नाव दिलं असेल ना, हा मग ते नाव घेतील ना, ते नाव. अरे मी तुम्हाला एक शब्द वापरायला तुमच्या लक्षात नाही आला, तुम्ही मागं होतात, पुढच्या तोंडाच्यांना माहिती आहे. एफ I R तो पण व्यवस्थित झालाय आता थोडस काय याच्यात आता कोणती मागणी होती?
दादा, या जे मागण्या दिलेल्या जे एस पी साहेबांना दिलेत निवेदन समजा, ते चोवीस घंटे तिथून पुढे बी त्या आरोपींना नाही अटक केलं, महाजन साहेबाला नाही निलंबित केलं, तर गावकऱ्याच्या वतीने आम्ही सगळं गाव आम्ही एस पी साहेबाच्या दारात जाऊन तिथं घरी बसू शकतो, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसू शकतो.
यांनाच झालेला आहे माणूस, आरोपी अटक करा म्हणा. त्यांना झालेला आहे माणूस सगळा.
जे पुंडलिक बापू खांडे येते, इथं साक्षीदार येतं, आम्ही तिथे येऊन सगळ्याच्या साक्षीने येऊन तिथं बसू शकतो.
दोन हे बघा, ज्या दिवशी त्या मी सरळ सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी आपल्याला सगळ्यांना वाटत, हे बघा मी काय सरकार नाहीये, तुम्ही पण सरकार नाहीये, तुम्ही पण नाही, ज्या दिवशी आपल्याला वाटत ना आपले फसवणूक झाली, खोटं केलंय, अख्खा Beed जिल्हा तिथं जाऊ.
तुम्ही नाही सर, बस ओके.
टाळ्या वाजायला काय होतंय?
टाळ्या वाजू नका.
अरे आपल्याला इतकं दुःख झालंय, त्याच्यात काय, मी चोवीस तास लढत, मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील. जिथं जिथं फसवणूक झाली, जर आपली सीआयडीत फसवणूक झाली, आपली सरकारी वकिलात झाली, आपले आरोपी पकडण्यात झाली, आपले निलंबित करण्यात झाली, पुन्हा ताकद लावू, प्रचंड मोठं आंदोलन उभा करू.
आरोपीला सजा कधी होणार? किती तासामध्ये तुम्ही अटक करणार आहेत आरोपीला?
तपास कोणाकडे काय काय सांगत नाही ते.
तासामध्ये?
तपास कोणाकडे?
कोणाकडे दिला तपास?